नमस्कार, मी प्राध्यापक विजय देठे, श्री शहाजी छत्रपती महाविद्यालय, कोल्हापूर. आज आपण भारतीय संविधानातील कलम 51 क मूलभूत कर्तव्य या विषयाची चर्चा करणार आहोत. समाजाच्या सामुदायिक कल्याणासाठी व्यक्तींना ज्या गोष्टी करणं महत्त्वाचं असतंय आणि केल्या पाहिजेत अशी समाजाची उपेक्षा असते किंवा समाजाची एक धारणा असते, त्याला कर्तव्य असं म्हणतात. भारतीय संविधानाच्या कलम 51 ब मध्ये मूलभूत कर्तव्याची तरतूद केलेली आहे. हक्क आणि कर्तव्य ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. कारण नागरिकात कर्तव्य भावना रुजवावी या हेतून, कारण भारतीय नागरिकांना मूलभूत हक्क बहाल केलेले आहेत कलम 12 ते 35मध्ये. परंतु नुसता हक्क आपण गाजवून चालेल का, किंवा आम्हाला हक्क पाहिजेत, आमच्या सर्वांगीण विकासासाठी हक्क पाहिजेत असं म्हणून चालेल का? तर जर चालत असेल तर आपली कर्तव्यसुद्धा काहीतरी देशाप्रती आहेत याची जाणीव असणं गरजेचं आहे. आणि त्याच विचारानं, त्याच अनुषंगानं सरदार स्वर्णसिंग समितीच्या शिफारशीनुसार 42व्या घटना दुरुस्तीनुसार 1976 साली कलम 51 क मध्ये 10 मूलभूत अधिकारांचा समावेश करण्यात आला. आणि त्यानंतर यामध्ये अजून घटना दुरुस्ती करून, म्हणजे 86वी घटना दुरुस्ती करून 2002 साली 11व्या मूलभूत कर्तव्याचाही समावेश करण्यात आला. ती जी कोणती 11 मूलभूत कर्तव्य आहेत जी की प्रत्येक भारतीय नागरिकानं पाळली पाहिजेत, कर्तव्य पार पाडली पाहिजेत असं मला वाटतं. ती कर्तव्य आपण आता पाहूया. त्यामध्ये पहिलं कर्तव्य आहे ते म्हणजे काय, तर प्रत्येक भारतीय नागरिक आहे त्या प्रत्येक भारतीय नागरिकानं संविधानाचं, राज्यघटनेचं पालन केलं पाहिजे. त्या राज्यघटनेमध्ये जे आदर्श आहेत, ज्या संस्था आहेत, राष्ट्रगीत आहे, राष्ट्रध्वज आहे, याचा आदर प्रत्येक भारतीयानं केला पाहिजे. अशा पद्धतीचं पहिलं कर्तव्य आहे. दुसरं आहे की आपल्या राष्ट्रीय स्वातंत्र्य लढा जो झाला त्या स्वातंत्र्य लढ्यात स्फूर्ती मिळाली त्या उदात्त आदर्शाची जोपासना करून केली पाहिजे आणि त्याला अनुसरून आपलं वर्तन असलं पाहिजे, असं हे दुसरं कर्तव्य आहे. तिसरं कर्तव्य म्हणजे काय, तर भारताची सार्वभौमत्व आहे भारताचं, एकता आणि एकात्मता उन्नत ठेवणे आणि त्याचं संरक्षण करणे, रक्षण करणं हे प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे. चौथ्या नंबरचं कर्तव्य आहे ते म्हणजे देशाचे संरक्षण करणे. आणि देश ज्यावेळेस अडचणीत असेल, संकटात असेल आणि देश ज्यावेळेस आपल्याला आव्हान करत असेल तेव्हा प्रत्येकानं राष्ट्रीय सेवा बजावली पाहिजे, देशाच्या हाकेला गेलं पाहिजे, अशा पद्धतीचं हे चौथं कर्तव्य आहे. पाचवं कर्तव्य म्हणजे काय, तर धार्मिक, भाषिक व प्रादेशिक किंवा वर्गीय भेदाच्या पलीकडे जाऊन भारतातील सर्व जनतेमध्ये सामंजस्य व बंधुभाव असणाऱ्या प्रथांचा त्याग करणं, म्हणजे सर्व भारतीय माझे बंधू आहेत अशा पद्धतीनं आपण राहिलं पाहिजेत आणि त्या वाईट प्रथा आहे त्याचा त्याग केला पाहिजे. सहावं कर्तव्य आहे ते म्हणजे आपली जी संमिश्र संस्कृती आहे, भारताची जी संस्कृती आहे त्या वारशाचं मोल जाणून त्याचं जतन केलं पाहिजे. कारण भारताला हा अशा प्रचंड मोठ्या संमिश्र संस्कृतीचा वारसा लाभलेला आहे. सातवं कर्तव्य आहे ते म्हणजे जे भारताची वने आहेत, सरोवरे आहेत, जंगलं आहेत, नद्या आहेत, वन्य प्राणी आहे, जीवसृष्टी आहे, याचं नैसर्गिक पर्यावरण आहे, याचं रक्षण आपण केलं पाहिजे आणि त्यात सुधारणा केली पाहिजे, प्राणीमात्राबद्दल दयाबुद्धी बाळगली पाहिजे, अशा पद्धतीचं सातवं कर्तव्य आपल्याला पाहावयास मिळतं. आठवं कर्तव्य आहे ते म्हणजे विज्ञानिष्ठ दृष्टिकोन, मानवतावाद आणि शोधक बुद्धी व सुधारणावाद याचा विकास प्रत्येक भारतीय नागरिकानं केला पाहिजे. नवं कर्तव्य आहे ते म्हणजे सार्वजनिक मालमत्तेचं रक्षण केलं पाहिजे, हिंसाचाराचा जाणीवपूर्वक निग्रहपूर्वक त्याग केला पाहिजे, नाकारलं पाहिजे. दहावं कर्तव्य आहे ते म्हणजे राष्ट्र सतत उपक्रमशील व सिद्धी यांच्या चढत्या श्रेणी गाठत गेलं पाहिजे. अशा प्रकारे सर्व व्यक्तिगत व सामुदायिक कार्यक्षेत्रात पराकाष्ठेचं यश संपादन करण्यासाठी प्रत्येक भारतीयानं झटलं पाहिजे. कारण राष्ट्र हे सतत कार्यरत ठेवलं पाहिजे, उपक्रमशील ठेवलं पाहिजे, अशा पद्धतीचं हे कर्तव्य आहे. त्यानंतर 11वे कर्तव्य, शेवटचं कर्तव्य आहे ते म्हणजे प्रत्येक माता पित्याने म्हणजे पालकाने आपलं जो मूल किंवा मुलगी आहे 6 ते 14 वयोगटातील त्या प्रत्येक मुलाला किंवा अपत्याला किंवा पाल्याला शिक्षणाचा अधिकार म्हणजे शिक्षण उपलब्धच करून दिलं पाहिजे, शाळेत त्यांना घातलंच पाहिजे. आणि हे 11वं जे कर्तव्य आहे ते 2002 साली 86व्या घटना दुरुस्तीनुसार आपल्या या मूलभूत कर्तव्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीनं भारतीय नागरिकांनी साठी जी काय 10-11 मूलभूत कर्तव्य आहेत ती प्रत्येक भारतीय नागरिकानं व्यवस्थित पार पाडली पाहिजेत. आणि ही कर्तव्य जर आपण पार पाडली तर आपल्याला जे घटनेनं मूलभूत अधिकार दिलेले आहेत आपल्या सर्वांगीण विकासासाठी, त्या सर्वांगीण विकास करत असतानाच आपण ही मूलभूत कर्तव्यसुद्धा पार पाडली पाहिजेत, देशाची सेवा केली पाहिजेत आणि आपला देश कसा दिवसेंदिवस सुजलाम सुफलाम होईल याच्यासाठी प्रत्येक भारतीय नागरिकानं झटलं पाहिजे. अशा पद्धतीची ही मूलभूत कर्तव्य आपण आज पाहिलेले आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही जरूर याला लाईक करा. मी आपली इथं रजा घेतो. धन्यवाद.